मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आनंद गोसकी मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात 155 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांच्या पुढाकारानं 155 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मुख्यमंत्री फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस 22 जुलै रोजी जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांच्या कल्पकतेतून अनेक वर्षापासून सेवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या सेवा दिवसानिमित्त गरजूंना ब्लँकेट वाटप, अन्नधान्य वाटप, आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर असे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होत नाही, अशा वेळी रुग्णांना अनेक ठिकाणी परिस्थितीशी सामना करावा लागतो. याचं गांभीर्य लक्षात घेऊन गरजू रुग्णांना वेळेवर मोफत रक्त मिळावं या भावनेनं आनंद गोसकी हे गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करत आले आहेत. यंदाचंही 7वं वर्ष होतं. अनेक मान्यवरांनी रक्तदान शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी यांनीही या रक्तदान शिबिरास आवर्जून भेट देऊन आनंद गोसकी यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. शहराच्या विविध भागातून आलेल्या युवकांनी स्वयंस्फूर्तीनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहून रक्तदान केलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 155 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सर्व रक्तदात्यांचं आनंद गोसकी यांनी आभार मानले. या रक्तदान शिबिरास महेश दासी, ऋषिकेश चिलवेरी, नवीन फुलपाटी, श्रीकांत येमूल, श्याम कोटा, शुभम मिठ्ठा, तुषार कामूर्ती, बालाजी आंबट, किरण आंबट, दिनेश सुरा, दीपक बुधाराम, दिनेश श्रीकोंडा, अरुण आडम यांचं सहकार्य लाभलं.
या वाढदिवसाच्या प्रित्यर्थामध्ये आज आपल्या सोलापूरचे लाडके गोसकी साहेब श्रीमानजी या जनाधार फाउंडेशनच्या वतीने आज हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, या रक्तदानानिमित्त आम्ही हरिओम इंतरभाग प्रभात मंडळ व हरिओम योगा ग्रुपच्या समस्त मंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व अभिनंदनही करतो. शिवाय आम्ही पाहत आलेलो आहे की हे गोसकी साहेब जे आहेत, अनेक उपक्रम कार्यक्रम राबविलेला आहेत. अनेक गोरगरीब लोकांना सुद्धा इतकं म्हणजे मदत करण्यात आलेलं आहे. या सर्व लोकांनी त्यांना अत्यंत अनंत आशीर्वाद देण्यात आलेला आहे.